संदेशखालीसारख्या घटना या संपूर्ण देशाला लाजेने मान खाली घालवणाऱ्या अशा या घटना आहेत. विशेष म्हणजे ज्या पश्चिम बंगालमध्ये एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा ज्या पद्धतीने महिलांना नागवण्याचं काम करण्यात येतंय, हे अतिशय निषेधार्ह आहे. करतंय कोण? तृणमूल काँग्रेसचे म्हणजेच ममता बॅनर्जींचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी अशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार करतात. संदेशखाली हे तर महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या हिमनगाचं फक्त टोक आहे. आज 55 दिवस त्याला दडवून ठेवलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या रेट्याने आज देशभरामध्ये विविध आंदोलनं, आजच नाही, गेले कित्येक दिवस चालू आहे आणि त्या रेट्याने त्याला काल त्या ठिकाणी अटक करण्यात आली असं दाखवण्यात आलंय. पण आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने पाहिलंय की अटक करण्यात आलेल्या आरोपीची जी बॉडी लँग्वेज होती, तो ज्या पद्धतीने त्या ठिकाणी चालत होता, याच्यावरनं दाल में कुछ काला नहीं तो पुरी दाल ही काली आहे. हा आहे कोण शहाजहान खान? हा शहाजहान जो आहे हा बांगलादेशातला आहे आणि त्या ठिकाणी 10,000 कोटी रुपयांचा गोरगरिबांना देण्यात येणाऱ्या राशनचा घोटाळा याने केलाय. याच घटनेमध्ये पश्चिम बंगालची एक महिला मंत्री ज्योतिप्रिया हिला सुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. या शहाजहानला ज्या वेळेला संदेशखालीमध्ये ईडीचे अधिकारी पकडायला गेले, त्यावेळेला त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला. ही मुजोरी येते कुठून? सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की 55 दिवस देश आक्रोशात असताना, या राज्याची महिला मुख्यमंत्री असतानाही अशी काय मजबुरी आहे की ममता बॅनर्जी ही मूग गिळून त्या ठिकाणी बसली होती? आणि त्यासाठीच आज आम्ही सगळ्याजणी महाराष्ट्रामधला भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चा हा पश्चिम बंगालतल्या आमच्या सगळ्या ताईंच्या दुःखामध्ये आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि ममता बॅनर्जीच्या सरकारचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही.